मित्रांनो, आज आपण यमाई केसरी या मैदानासाठी औंधमध्ये आहोत आणि औंधमध्ये स्वर्गीय रणजित निंबाळकर सर, कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर आणि तेजा ग्रुप गिरवी यांचा पंचम हिंदकेसरी सर्जा या मैदानामध्ये दाखल झाला आहे. पैरा गुपित आहे, पण तरीही सांगण्यात येते की A1 जोडी आज पळणार आहे. गिरवीकरांचा तेजा आज या यमाई केसरी मैदानासाठी औंधमध्ये दाखल झालेला आहे. तेजाला आज पुसेगावकरांचा झगा हा पैरा आहे आणि बहुतेक 36मध्ये आपल्याला पळताना दिसेल. मित्रांनो, भाकरवाडीकरांची नवीन खरेदी खंड्या खंड्या आज या यमाई केसरी औंधच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. सुरेश बर्गे.
बरं, आज खंड्याला कोणाचा पैरा केलेला आहे?
शिरसवडीची रायफल.
शिरसवडीची रायफल.
शिरसवडीकरांची रायफल. आता शिरसवडीकरांची रायफल आणि खंड्या आज पहिल्यांदाच पळतं का? खंड्याचं तुमचं पहिलंच मैदान आहे?
पहिलंच पहिलंच.
दुसरं मैदान आहे.
वडगावला पहिले
कधी झाली खरेदी खंड्याची?
11 दिवशी 15
बर, आणि कितीला झाली?
21 लाख 11.
21 लाखाची खरेदी आहे. कुठून खरेदी झाली याची?
जालना.
जालना.
जालन्यावरून केलं.
जालना.
खरेदी करताना काय वैशिष्ट्य बघितलेलं हो दादा?
काय त्याचा पळ चांगला आहे आणि ते काय आता
बर, आणि कोणत्या खांदी पळतोय?
दोन्ही खांदे.
दुई खांदे.
दोन्ही खांदी पळतोय, पब्लिकला काही टेन्शन नाही.
दुई खांदे. नाही.
आता रायफल पण तसाच आहे म्हणल्यानंतर आज अपेक्षा काय ठेवली?
आता अपेक्षा काय, आता काय,
कारण रायफल बरोबर आहे म्हणल्यानंतर गुलालाची अपेक्षा आपण ठेवूच शकतो.
अहो ठेवूच शकणार.
दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. सोनू डोंबाळे, कुसूर.
बरं, आज कुसूरकरांचा फेमस असलेला बलमा तुम्ही आज मैदानात घेऊन आलाय. आज बलमाला पैरा कोण असणार आहे?
मला पैरा शेटनं केला आज.
शेटने केलेला आहे काय?
हा.
बरं, आणि कोणत्या गटाला पळवायचा विचार?
काय अजून काय फोन नाही आला त्यांचा.
बरं, म्हणजे अजून शेटकडेच नियोजन आहे सगळं.
करतील फोन आता थोड्या वेळात. हा,
बरं, आज जो पैरा आहे तो आणि बलमा पहिल्यांदाच पळतायत का?
पहिल्यांदाच पळतात.
बरं, बलमाचं वैशिष्ट्य काय? कोणत्या खांदी पेट आहे एकदम?
बलमा चारी खांदी पोहतो.
चारही खांदी या.
हा.
मग त्याला ज्यावेळेस पैरा शोधायचा असतो त्यावेळेस काय काय गोष्टी शेटला बघावं लागतं? तो
आणि पायऱ्याचा काय विषय नसतो. पायऱ्याला आम्हाला आतला दोन्ही खांदी बैल असला तरी चालतो. आपला बैल काय चारी खांदी पोहतो बाहेर ना कुठं आला तरी.
चालतोय. बरं, आणि बलमाचं तळातलं स्पीड कसं आहे?
तळातनं एकसारखं पिढ या तळात शेवटपर्यंत एकसारखं पिढ आहे.
शेवटपर्यंत एकसारखंच आहे. बरं, आज अपेक्षा काय ठेवली दादा?
अपेक्षा हाय, तर बघू नशिबाच्या ह्याच्यात काय.
चालेल, शुभेच्छा मैदानासाठी.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, वीरचा सर्जा या यमाई केसरी औंधच्या मैदानामध्ये आज दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज सर्जाला पायरा कोण असणार आहे?
सर्जाला दातेवाडीकरांचा माद्या, हिंदकेसरी माद्या.
बरं, आणि महाद्या आणि सर्जा पहिल्यांदाच पळतायत का अगोदर पळवलेत?
हा, पहिल्यांदाच पहिल्यांदाच.
कसं काय नियोजन झालं महाद्याबरोबर मग?
नियोजन केलता कॉल त्यांना, म्हणलं आपली गाडी हाणू बैल, तो पण हिंद केसरी चांगला पळतोय बैल, म्हणलं गाडी आपली पळेल चांगली.
हां, आणि सर्जाचं म्हणजे कोणत्या खांदी फिट आहे?
सध्या दोन्ही खांदी फिट पळतो, दोन्ही खांदी पब्लिकनं पळतो.
पब्लिकनं पळतोय.
दोन्ही खांदी पब्लिक.
बरं, आणि तळातलं स्पीड वगैरे कसं आहे?
भरपूर तळे बैलाला.
आता सर्जाला ज्यावेळेस तुम्ही महाद्यासाठी फोन केला, महाद्या पण सेम अशाच टाईपनं पळणार आहे का?
सेम अशाच टाईपमध्ये गाडी आपली नरमादी होऊनच पळणार. हा खालनं त्याला काढून देणार, तो गाडी पुढं करणार.
बरं, मग आज कोणत्या गटाला पळवायचा विचार?
अजून तर काय बघू आता, दोन चिठ्ठ्या आहेत, कुठे जमल तिथं.
बरं, आणि आता अपेक्षा काय ठेवलेत मैदानात?
अपेक्षा गुलाल झालाच पाहिजे, एवढ्या लांबून आलोय.
बरोबर. सर्जाच्या अगोदर किती गुलाल आहेत?
सर्जाचे 4-5 गुलाल आहेत की.
बरं, आणि त्यातला तुमचा आवडीचा कोणता आहे?
आमच्या आवडीचं आता तिथं येतवडे केसरीच्या मैदानाला.
का काय वैशिष्ट्य होतं त्यावेळेस?
वैशिष्ट्यमध्ये बैलाची सगळी ईर्शिरीचीच होती, बैलाची एक मोठी ईर्शिरच होती तशी.
हां,
भरपूर गाड्या होत्या, चांगली गाडी पळत होती आपली.
बरं
तिथं गाडी आपली चांगली फायनल राहिली होती.
बरं बरं, चालेल दादा, या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार, आपलं नाव काय, गाव कोणतं?
नमस्कार. सचिन भोसले, वाघेरी.
बरं, आज कोणकोणते घेऊन आलाय?
वाशान सर्जानला.
वशा आणि सर्जा. मित्रांनो, वाघरीकरांचा वशा आणि सर्जा मैदानात दाखल झालेत. वशाला पायरा कोण असणार आहे?
नाही, ते नानाने केलंय, दिलीप नानाने.
बरं, आणि सर्जाला त्यांनीच केलेलं आहे.
सर्जाला नानानेच केलं त्याने.
मग कोणत्या गटाला पळवायचा विचार वगैरे?
विचार काय, नाना आल्यानंतर 3 गाड्या टाकलेल्या आहेत, नाना म्हणतील तिथं हाणायचं.
बर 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 बर, चालेल. आज अपेक्षा काय आहे आता 3 गाड्या आहेत तुमच्या म्हणल्यानंतर?
अपेक्षा काय, आज गुलाल करा एवढीच अपेक्षा आहे.
चालेल दादा, शुभेच्छा मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. अमोल गुजर, उपाळे.
बरं, आज कोणता घेऊन आलाय?
थायमान.
थैमानला आणलेला आहे. थैमानला आज पायरा कोण असणार आहे?
शंभू औंधाचा.
औंधमधला शंभू आहे का?
शंभू आहे. हां.
कसं काय नियोजन झालं थैमान नाव शंभूचं?
नाही, ह्याच्या आधी त्यांचा पायरा झाला होता. ही नवीन खरेदी आहे. पहिलंच मैदान आहे आज.
अच्छा, पहिलंच मैदान आहे. कधी झाली खरेदी ही?
पहिलंच मैदान. ही 5-6 दिवस झाला आणून.
बरं, कुठून घेतला?
मुंबईतून आणलाय.
बरं, कितीला झाली?
1,01,000.
बरं, काय वैशिष्ट्य बघितलं हो खरेदी करताना?
बैल चारी खांदी पळतोय.
चारी खांदी पब्लिकला पळणार आहे.
बघून घेतला. हो, बिनजोडलाही पळायला.
बर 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 बर, आता 3 फेऱ्याचं त्याचं हे पहिलंच मैदान आहे का?
नाही, तीन फेऱ्यातून बैल पळालेला आहे. ती बघून घेतलं आपण.
पळालेलं आहे काय? बरं, मग आज शंभूबरोबरच्या पायऱ्यात त्या अपेक्षा काय ठेवली मैदानात?
गाडी राहील असा आशा आहे.
चालेल दादा, शुभेच्छा.
गाडी चांगली पळणार.
बरं बरं, शुभेच्छा मैदानासाठी. दादा नमस्कार, आपलं नाव काय, गाव कोणतं?
नमस्कार. यशवंत तुकाराम बाबर, रेडिओ
बरं, आज कोणता घेऊन आलाय?
मार्तंड.
मार्तंड. मार्तंडला आज पायरा कोण केलाय?
हिला हे आहे, लाडके म्हणून आहे.
कुठला आहे लाडक्या?
कुठलं बरं? भिकवडी. भिकवडीत आहे.
बरं, लाडक्या आणि मार्तंड पहिल्यांदाच पळवताय का अगोदर पळाल?
हा, पहिल्यांदाच.
कसं काय नियोजन झालं?
नियोजन प्रफुल्ल ड्रायव्हरने केलं आहे.
बर, ते गाडीला तेच वाचणार आहेत का?
हां, गाडी ते सांगतो.
बरं, मार्तंडचं वैशिष्ट्य काय आहे?
माहिती तर वैशिष्ट्यमध्ये तो लहानपणी आणलेला तेव्हा लई खराब होता, आता चांगला झाला आहे. पहिल्या मैदानात तो गटपास झाला आहे.
बरं, आता हे किती मैदान आहे त्याचं?
आता ही ते असेल 14 असेल, 14-15.
बरं, आणि काय काय निकाल राहिलेत आपले?
नुकतं गटपास झाली.
गटपास काय काय झाले सेमीला?
सीमेला मार खाल्ला थोडक्यात.
बैल पुरण झाले आम्हाला.
बर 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 बर, बैल पुरण आहे.
हां,
मार्तंडचं तळातलं स्पीड वगैरे कसं आहे?
फुल स्थळ आहे त्याला, फुल स्पीड आहे.
हाय तळ आहे चांगला.
चांगलं आहे ना?
हो,
कडे गाडी पास होऊन देत नाही तो त्या
बर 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 बर,
गाडी सोडत नाही.
एक खांदे उजव्या खांदे ना आम्ही
आणि
ठाम आहे, बाहेर बाहेर कुठून कुठून बी, हो कुठून बी.
उजव्या खांदीनं आतनं बाहेरनं कुठनं पण चालतंय. बरं, मग आता ज्यावेळेस तुम्हाला पायरा शोधायचा असतोय त्यावेळेस मग काय बघता समोरच्या काय बैला?
काय आता आमच्या बैलाकडे बघून कोण पैराला नाहीच म्हणते ते आम्हाला. पहिल्यांदा बैल बारका दिसायला आमचं, म्हणजे स्पीड त्याचं लावलं की म्हणते हो खरं पळतोय एवढा आहे.
बर, हां, फक्त बैलाची उंची कमी असल्यामुळे जरा पायऱ्याची अडचण चालली का?
हा, उंची कमी आहे. त्याला दाताला दुसरा आहे.
हां, दुसरा झालेला आहे का?
हा, दुसरा झालेला आहे.
बर बर बर. आता आज कोणत्या गटाला पळवायचा विचार आहे?
आज 49 मध्ये 2 नंबर तास आहे. कडन बैल आहे आपला.
बर बर, कडनच पळवायचा आहे.
कडन कडन पळवणार.
बर, अपेक्षा काय ठेवली आज?
काय गट निघाला मोठं मैदान आज, नावातलं मैदान गट निघाला, आम्हाला अपेक्षा बस तेवढे काय नाही.
ओपनचं पहिलंच मैदान आहे आज, आता ते दुसरंच आहे.
अच्छा, दुसरा झाला आहे, ओपनच्या पहिल्याच मैदानात आलेला आहे.
दुसरा आहे, पहिला आणलाय.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
जुन्नर नऊ का?
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कोणता घेऊन आलाय मैदानात?
शंभू.
शंभू. शंभूलाच पायरा कोण आहे?
भूषणगडचा आहे.
भूषणगडचा आहे का?
हां,
कसं काय नियोजन झालं पायऱ्याचं?
नियोजन ती गाडी पळते आमची.
म्हणजे ही जोड पहिल्यांदा पळालेली, काय काय निकाल राहिले त्यावेळेस?
हे हो पळाले. निकाल सिमला टाकाटाकी झालेला आहे, गट काढलेला आहे ती.
सेमील टाकाटाकी झालेली, गट काढलेले आहेत. आणि आज आमच्या ह्या मैदानात पहिल्यांदाच आलाय का अगोदर आणलेला?
नाही, औंधच्या मैदानातली मागल्या वर्षी खरेदी आहे, मागच्या वर्षी ह्याच मैदान, पहिलं मैदान औंधाचं त्याचं हेच.
अच्छा, ही खरेदी मागच्या वर्षीच्या ह्याच मैदानातली आहे, हीच मैदान, आणि त्यावेळेस तुम्ही खरेदीच केली त्याला.
हां हो,
आज अपेक्षा काय ठेवली मग?
आज गाडी राहील असं वाटतंय, राहील, कारण गाडी पळते, गटून पळते गाडी, आणि कडन येईल तेवढा बैल जास्त पळतोय.
राहील? चालेल दादा, शुभेच्छा. बरं बरं, शुभेच्छा दादा मैदानासाठी. बर बर, हां,
3 नंबर तास आहे आतलं, उलटी कडन आला असतं तर आम्हाला अजून आनंद झाला असता.
अजून आनंद झाला असता.
हो.
चालेल चालेल. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. आकाश गाडगे, शेंडीचीच.
बरं, आज बाजीला घेऊन आलाय मैदानात.
हां, आले.
बाजीला पायरा कोण केलाय?
सातेवाडीचा बावरे.
बरं, आणि बावऱ्यान बाजी पहिल्यांदाच पळवताय, कसं काय नियोजन झालं?
हां, पहिल्यांदा. नियोजन रात्री झाले.
बरं, आणि म्हणजे पायरा शोधताना आता बाजीला तुम्हाला बाजीचं स्पीड माहिती, त्याचा खांदा माहिती, मग समोरच्या बैलाकडे काय काय गोष्टी तुम्ही बघता?
हां, काय चांगला पळणार असावं, दोन्ही खांदी बाहेरनं पळणार, हे दोन्ही खांदी आतनं पळतो.
अच्छा, दोन्ही खांदे आतनं पळते, त्यामुळे तुम्हाला बाहेरचाच बैल शोधावा लागतोय.
हां हां, बाहेरचा बैल शोधावा.
आणि ह्याचं तळातलं स्पीड कसं आहे?
तळाला चांगला पळतो, जेवढा खाली पळतो तेवढाच वर पण पळतो.
तेवढाच वर पण पळतोय.
हां, तेवढा वर पळतो.
बरं, मग आता जो पायरा केलेला आहे बावऱ्या, तो सेम तुम्हाला पाहिजे तसाच मिळाला आहे.
हां हां, पाहिजे तसं मिळा, दोन्ही खांदी बाहेरचा राहील गाडी.
काय अपेक्षा ठेवली मग आता? राहील गाडी?
हां, 100%.
चालेल दादा, शुभेच्छा मैदानासाठी.
हां.
दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. माझं नाव प्रथमेश धायगुडे, खेडबुद्रुक.
गाव कोणतं? बरं, आज कोणता घेऊन आलाय मैदानात?
मेजर घेऊन आलो आहे.
मेजरला आणलंय का? मेजरला आज पायरा कोण असणार आहे?
पायरा शेटणी केला आहे.
बरं, आणि कोणत्या गटाला पळवायचा विचार आहे मेजरला?
अजून आहे नक्की 2-3 पावत्या.
अच्छा, 2-3 पावते आहेत.
हां,
मग आज जो पायरा आहे तो आणि मेजर पहिल्यांदाच पळतायत एकत्र का अगोदर पळवली जोड?
पहिल्यांदाच पाहणार.
पहिल्यांदाच आहे काय?
हां,
मेजर कोणत्या खांदी आपला?
दुई खांदे पळतो, पब्लिकला बी पळतो, काय टेन्शन.
दुई खांदी. पब्लिकला काय टेन्शन नाही. बरं, आमचं हे मैदान पहिल्यांदाच आहे का अगोदर पण आलं या मैदानाला?
पहिल्यांदाच आलो आहे.
पहिल्यांदाच का? आज अपेक्षा काय ठेवली?
अपेक्षा काय आता गुलालाची.
चालेल दादा, शुभेच्छा मैदानासाठी.
धन्यवाद.